तवर मला दुसऱ्या 25 म्हशीचं आलं.
अच्छा.
ते सांगली जिल्ह्यात. ते म्हणले आम्ही बी म्हशी विकायला घेऊन निघालो. त्या म्हशी त्याच गोशाळेला, द्वारकाधीश गोशाळेला जमा झाल्या. त्या न्यायालयानं निकाल दिलाय त्या म्हशी शेतकऱ्याच्या ताब्यात द्या, पण त्या म्हशी शेतकऱ्याच्या ताब्यात दिल्या जात नाहीत.
हां. नाही.
म्हणजे पुण्यामध्ये कुठल्याही पोलीस स्टेशनला म्हशी जप्त केल्या तर त्या जमा कुठं होतात? द्वारकाधीश गोशाळेलाच जमा होतात. मग त्याच गोशाळेला म्हशी का जमा होतात? अरे govansh hatya bandi कायदा आहे, तुम्ही म्हशी कशा जमा करून घ्यायला लागलाय? ही एक प्रकारची मोठी तस्करी आहे.
अच्छा.
पण याच्यावर कोण कारवाई करू शकत नाही, याच्यावर कारवाई होत नाही.
का हो?
ह्याच्यावर कारण लोक भीतीपोटी यांच्या विरोधात पुढे येत नाही. आणि कोण पुढे आला तर त्या म्हशी कसायला निघालेल्या होत्या. अरे वर्षानुवर्षे शेतकरी गाई म्हैशी, जर्सी गाय, होस्टन गाय, म्हैस विकत असतो. का विकतो मग म्हैस? कारण दावणीचं जनावर हे शेतकऱ्याची बँक आहे, ATM आहे. त्याच्या मुलगीचं लग्न ठरलं की दावणीचं 4 जनावर असली तर 2 म्हशी तो विकतो. घरात कोण आजारी पडलं तर तो 2 म्हशी विकतो. ज्या म्हशी विकलेले शेतकरी आहेत त्यांना आज पैसे मिळालेले नाही. कारण गावगाड्याचा एक व्यवहार असतो की व्यापारी एक रुपयापासून 100 रुपयेपर्यंत इसारत देतो आणि 15 दिवसानं 20 दिवसानं ते जनावर विकलं की त्या शेतकऱ्याला पैसे आणून देतो. शो व्यवहार वर्षानुवर्ष चालत आलेला आहे. आज त्या शेतकऱ्यांना 2-2 लाख रुपये एका म्हशीचं मिळालेलं नाही. त्या द्वारकाधीश गोशाळेच्या माध्यमातून ऋषिकेश कामठे नावाच्या तथाकथित गोरक्षकानं 80-90 म्हशीचं माझ्याकडे पुरावा आली ती न्यायालयानं आदेश दिलेली. त्या सगळ्या म्हशी त्यानं विकून टाकलेल्या आहेत त्या. आणि यांच्या मारापोटी कोण येत नाही. बरं कोणी बोलावं?
नाही, पण तुम्ही जे म्हणताय त्यांनी 80-90 म्हशी विकून टाकल्या, याचा पुरावा आहे तुमच्याकडे?
आता त्या म्हशीच दिसेना त्या गोशाळेत.
अच्छा.
सगळ्याच म्हशी कशा कुरणात जाते त्या.
हां.
पण 6 वाजल्या 7 वाजल्या तर त्या कुरणातनं मागं कशा येईना झाल्या त्या.
हां.
असं कोणता कुरण आहे की तिथं जसं हत्ती वाघ राहते तसं म्हशीच राहते त्या. असं काही पुण्यामध्ये असा झोन बनवलाय का? जर बनवला असला तर आम्ही आमच्या राज्यातली मसरं घेऊन येतो तिथं त्या झोनमध्ये. अय्यो, म्हणजे फार मोठं राज्यामध्ये एक ऐतिहासिक कुरण पुणे क्षेत्र हे पहिल्यांदाच मी ऐकलंय.
अच्छा.
पुण्यामध्ये सगळे गुंठा मंत्री आहेत, तिथं कुरण मंत्री कसे आले?
हां. गुंडा मंत्री? म्हणजे कोण गुंडा मंत्री आहेत?
हा, गुंठा मंत्री आहेत सगळे.
म्हणजे आता गुंडा मंत्री म्हणताय तुम्ही.
नाही तिथं त्या महाराष्ट्राला इतिहास माहिती आहे मला, त्याच्यात नाही. माझ्या दृष्टीनं हा शेतकऱ्याचा प्रश्न आहे.
हां. हां.
ज्या शेतकऱ्याचं शेणामुखात हात आहेत, त्यांच्या बायका पोरांचे नख सुद्धा झिजलेले आहेत बिचाऱ्यांचे. त्या शेतकऱ्याच्या डोळ्यात आज खऱ्या अर्थानं पाणी आहे.
आणि याचा परिणाम काय झाला, आता जर्शी गायला खोंड झाला तर सांगोल्याच्या बाजारामध्ये शेतकऱ्यांनी खोंड सोडले, कुत्रं त्याचे लचकं तोडायला लागले. भाकड गायला पूर्वी आमच्या 60,000 70,000 रुपयाचं जर्शी होस्टेलला, आज तिला कोण घ्यायला तयार नाही. जर्शी गाय जर घरामध्ये अडचण आली, विकायला निघालं तर आज व्हानवाला येणार झालाय का, तर व्हान जप्त होतंय, रस्त्याला मार बसतोय. आज महाराष्ट्रातले जनावरांचे बाजार हे ओस पडायला लागलेले आहेत. त्यामुळं शेतकरी आता जनावर पाळायचं का नाही या चिंतेमध्ये आज महाराष्ट्रातला खऱ्या अर्थानं आहे. जर तुम्ही बघितलं तर राज्यातल्या शेतकऱ्यांच्याकडे 3 कोटीपेक्षा जास्त जनावर आहेत. गोशाळा 950 आहेत, त्यांच्याकडे 2 लाखच जनावर आहेत. काही गोशाळा चांगल्या आहेत, कारण कनेरी मठाची कोल्हापूर जिल्ह्यातली काडसिद्धेश्वर महाराजांनी चालवलेली गोशाळा ही नामांकित गोशाळा. पण काही गोशाळा ह्या धंदा निर्माण करण्यासाठी, शेतकऱ्याच्या घरावर दरोडा घालण्यासाठी राज्यात तयार झाल्या. त्या अशी जनावरं अडवायची यांनी लोक नेमलेली आहेत, वाहनं अडवायची, पोलीस स्टेशनला जमा करायची, ती परत गोशाळेकडे आणायची. त्या ठराविक गोशाळेकडे यायला लागली. पुण्यामध्ये 5-6 पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल होतात आणि त्याच गोशाळेमध्ये येतात. बरं, त्या गोशाळेमध्ये मी गेलो, 2 अगदी हडबड झालेल्या 2 म्हशी बघायला मिळाल्या, 15-16 गायी बघायला मिळाल्या. आणि ह्या आमच्याच म्हशी, आमची रडकं, पहिल्या शेतकऱ्यांच्या 50-60 म्हशी ह्याच एवढ्या पूर्णात कशा गेल्या, बाकीच्याला पुरून दिसला नाही का? आणि लोक पुढे येत नाहीत याचं कारण आहे प्रशांतजी, याच्यावर बोलायला लागलं तर तुम्ही कसायाची बाजू घेताय, तुम्ही हिंदू नाही, असं त्याचं लगेच नामकरण होतं.
हो, पण सत्तेत तुम्हीच आहात, सत्ता तुमच्या ताब्यात आहे. मागचे 2.5 वर्ष घ्या, आता नवीन राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis बसलेले आहे, मग घोडा अडतंय नेमकं कुठं?
एक आहे की हा प्रश्न गेल्या आठवड्यात माझ्या हातामध्ये आला. निश्चितपणानं मी आज मुख्यमंत्र्यांना निवेदन देणार आहे, कारण शेतकऱ्यांच्या मध्ये मोठा असंतोष आहे. आणि म्हणूनच म्हणलो की सगळ्या शेतकऱ्यांच्या नेत्यांना तुम्ही बोलवा आणि खरं दुखणं शेतकऱ्याचं काय आहे तुम्ही ऐकून घ्या. आज गोपालक मोठ्या संकटाला, अडचणीला या राज्यामध्ये खऱ्या अर्थानं आज तोंड द्यायला लागलेलं आहे. त्याला यातनं बाहेर काढणं आता अत्यंत गरजेचं आहे. नसेल तर जनावरांचा बाजार आपण बंद करून टाकूया.